लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही property खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आज मी आपल्यासाठी नवीन बनत असलेले खूपच सुंदर आणि एकदम मनाला आकर्षित करणारे रो बंगलो विक्रीसाठी घेऊन आलो आहे. ज्या रोडवर आपण सध्या उभे आहेत हा आपल्या प्रॉपर्टीकडे येणारा मेन रोड आहे. ज्या ठिकाणी आपण सध्या उभे आहेत इथून समोरच्या बाजूला शंभर मीटर अंतरावर दोनशे फूटचा नॅशनल हायवे आहे. मेन हायवे रोडपासून फक्त शंभर मीटर आतमध्ये आल्याच्यानंतर आपण या ठिकाणी बागारेड्डी कॉलनीची पहिली कमान पाहू शकतात. या बागारेड्डी कॉलनीच्या पहिल्या कमानीपासून या बाजूला पन्नास मीटर अंतरावर बागारेड्डी कॉलनीची आणखी एक कमान आहे. पहिल्या कमानीपासून थोडं पुढे आल्याच्यानंतर आपण बागारेड्डी कॉलनीची ही दुसरी कमान पाहू शकतात. या दुसऱ्या कमानीच्या आतमधून जाणारा चाळीस फूटचा रोड हा डायरेक्ट आपल्या बंगलोच्या समोर जातो. या मेन रोडपासून आज आपण पाहायला आलेले रो बंगलो हे फक्त पन्नास मीटर अंतरावर आहेत. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा property तुमच्यापासून मिस होत नाही. रो बंगलोंच्या आजूबाजूला खूपच सुंदर अशा घरांची आणि rowhouseची बांधकाम झाली आहेत. समोरच्या बाजूला जे नवीन बांधकाम चालू असलेले आपल्याला रो बंगलो दिसत आहेत तेच आपल्याकडे विक्रीसाठी आले आहेत. या ठिकाणी समोरच्या बाजूला चार आणि मागच्या बाजूला दोन असे टोटल सहा रो बंगलो बनत आहेत. समोरच्या रो बंगलोच्या समोरच्या बाजूला चाळीस फूटचा रोड आहे आणि मागच्या बाजूच्या रो बंगलोच्या समोरच्या बाजूला तीस फूटचा रोड आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूला आपण रो बंगलोंचे चालू असलेले काम पाहू शकतात. या रो बंगलोच्या आजूबाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली अशी वस्ती सुद्धा आहे. आत्ता आपण हे रो बंगलो मधल्या बाजूने कसे आहेत ते पूर्णपणे पाहणार आहेत. या बंगलोंच्या समोरच्या बाजूला जे रस्ते आहेत त्यांना पक्के रस्ते करून त्याच्या बाजूला नाली सुद्धा बनवल्या जाणार आहेत. या ठिकाणी जे रो बंगलो बनत आहेत याच्यापैकी आपण एक रो बंगलो मधल्या बाजूने पूर्णपणे कसा आहे ते पाहणार आहेत. समोरच्या बाजूला आपण बनत असलेला रो बंगलो पाहू शकतात. या प्रत्येक रो बंगलोच्या चारही भिंती सेपरेट आहेत, त्यामुळे याला आपण rowhouse न म्हणता रो बंगलो म्हणत आहेत. या ठिकाणच्या एका रो बंगलोच्या प्लॉटची साईज पंचवीस बाय पन्नास म्हणजे साडेबाराशे स्क्वेअर फूट आहे. हे बंगलो जेव्हा तयार होतील तेव्हा ते कसे दिसतील याचा फोटोसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिला आहे. व्हिडिओ थांबून आपण त्याला सुद्धा एकदा पूर्णपणे पाहून घ्या. या ठिकाणी समोरच्या बाजूला मेन गेट येईल. मेन गेटमधून आतमध्ये जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा आपल्याला मोठ्यासाचा या ठिकाणी पार्किंग एरिया दिला आहे. या पार्किंग एरियामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाण्याच्या सुविधेसाठी पाण्याचा बोरवेल सुद्धा दिला आहे. या ठिकाणी प्रत्येक बंगलोसाठी सेपरेट पाण्याचा बोरवेल आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूला गार्डनसाठी थोडी मोकळी जागा सोडली आहे. तसंच या ठिकाणी कंपाऊंड सुद्धा केलं जाणार आहे. या बंगलोमध्ये पायऱ्याही बाहेरून दिल्या आहेत. या पायऱ्यांच्या खालच्या बाजूला पाणी साठवण्यासाठी मोठ्यासाचा पाण्याचा हौद सुद्धा आहे. या ठिकाणाहून आपली या रो बंगलोमध्ये एंट्री होते. प्रत्येक बंगलोचा मेन दरवाजा हा सागवानमध्ये बसवला जाणार आहे. प्रत्येक बंगलोला समोरच्या बाजूने खूपच सुंदर आणि एकदम मनाला आकर्षित करणारे बनवले जाणार आहे.
मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी आपल्याला मोठ्याचा हॉल पाहायला मिळतो. या सर्वच बंगलोचे बांधकाम हे अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये केलं जात आहे. या सर्वच रो बंगलोमध्ये दरवाजे, टाईल्स, कलर, खिडक्या, नळांचे कनेक्शन आणि लाईट फिटिंग अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये बसवले जाणार आहेत. हॉलमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी समोरच्या बाजूला एक मोठ्याची खिडकी सुद्धा आहे. हॉलमध्ये सोफा सेट ठेवण्यासाठी आणि टीव्ही बसवण्यासाठी सेपरेट जागा दिली आहेत. या रो बंगलोंचे बांधकाम सुद्धा लाल मातीच्या वीटमध्ये केलं जात आहे. हॉलमधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. बाथरूमच्या समोरच्या बाजूला या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी वॉशबेसिन सुद्धा बसवलं जाणार आहे. या दोन्ही बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी मोठ्या खिडकी सुद्धा आहेत. बाथरूमच्या या बाजूला आपण या बंगलोमधील पहिली बेडरूम पाहू शकतात. या बेडरूमची सुद्धा साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये दोन मोठ्या खिडकी आहेत. या सर्वच बंगलोमध्ये मधल्या बाजूने प्रत्येक रूमला पीओपी सुद्धा केली जाणार आहे. या बंगलोंचा प्लॉट हा सात पाणी एन आणि लेआउट सँक्शन प्लॉट आहे. या रूममधील सामान ठेवण्यासाठी समोरच्या बाजूला भिंतीवर एक लेंटेन सुद्धा आहे. आत्ता आपण या बंगलोमधील दुसरी बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या बाजूला आपण दुसरी बेडरूम पाहू शकतात. ही दुसरी बेडरूम ही मास्टर बेडरूम आहे. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये व्हेंटिलेशनसाठी एक मोठी खिडकी आहे. या सुद्धा रूममधील सामान ठेवण्यासाठी समोरच्या भिंतीवर एक लेंटेन आहे. या रूमला अटॅचच्या बाजूला एक टॉयलेट बाथरूम आहे. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी एक खिडकी आहे. या बंगलोंमधील सर्वच बाथरूममध्ये गरजेच्या सर्व सुविधा सुद्धा दिल्या जाणार आहेत. या बेडरूमची खिडकी ही मागच्या बाजूच्या युटिलिटीमध्ये ओपन होते. आत्ता आपण या बंगलोमधील किचन कसं आहे ते पाहणार आहेत. या सर्वच बंगलोंचे बांधकाम हे वास्तुशास्त्रानुसार बांधण्यात आलं आहे. या बाजूला आपण या बंगलोमधील मोठ्याचे किचन पाहू शकतात. या किचनला सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम आकर्षित असं बनवलं जाणार आहे. या किचनमधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला भिंतीवर लेंटेन सुद्धा आहे. किचनमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी दोन मोठ्याच्या खिडकी आहेत. किचनमध्ये मोठ्याचा किचन ओटा, देवघरसाठी पॉईंट आणि फ्रीजसाठी सुद्धा सेपरेट पॉईंट दिले जाणार आहेत. या बंगलोंची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहे तसं या बंगलोंच्या मालकाने आम्हाला सांगितलं आहे. हे बंगलो विकत घेण्यासाठी आपल्याला कोणती बँक लोन सुद्धा देईल. किचनच्या या बाजूला मोठ्याचा युटिलिटी एरिया आहे. या युटिलिटी एरियामध्ये धुणी व भांडी धुण्यासाठी सुद्धा सेपरेट पॉईंट दिले जाणार आहेत. या व्हिडिओच्या सुरुवातीला जो आपण मेन रोड पाहिला तो सारवाड रोड आहे. हे बंगलो सारवाड रोडवर बागारेड्डी कॉलनीच्या दुसऱ्या कमानीमध्ये आहेत. या व्हिडिओच्या सुरुवातीला जी बागारेड्डी कॉलनीची पहिली कमान आपण पाहिली त्या कमानीच्या आतमध्ये या property मालकांनी काही प्रोजेक्ट तयार केलेले आहेत. तसेच rowhouse आणि बंगलो या ठिकाणी सुद्धा बनवले जाणार आहेत आणि तशी सुंदर अशी कॉलनी सुद्धा या ठिकाणी तयार केली जात आहे. आज आपण जे नवीन रो बंगलो पाहायला आलेले आहेत त्याच मालकांनी या ठिकाणी तयार केलेले rowhouse आणि या ठिकाणी तयार केलेले बंगलो आपण पाहणार आहेत. अशी सुंदर आणि एकदम आकर्षक कॉलनी त्या ठिकाणी सुद्धा तयार केली जात आहे. या ठिकाणची सर्वात विशेष गोष्ट म्हणजे हे सर्वच बंगलो आणि rowhouse आपल्या चॅनलमार्फत विक्री झाले आहेत. आज आपण जे बंगलो पाहिले ते बंगलो गरुड चौकातून राजीव गांधी चौकाकडे जो रिंग रोड जातो त्या रिंग रोडपासून फक्त दोनशे मीटर अंतरावर आहेत. बंगलोंच्या आजूबाजूला किती सुंदर आणि एकदम चांगली वस्ती आहे आपण स्वतःच व्हिडिओमध्ये पाहत आहात. आज आपण पाहायला आलेले बंगलो हे अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर वगैरेच्या सर्व सुविधांच्या एकदम जवळ आहेत.
या ठिकाणी स्वतंत्र बंगलो आणि rowhouse सुद्धा आपण पाहू शकतात. अशीच कॉलनी बागारेड्डी कॉलनीच्या दुसऱ्या कमानीमध्ये जे बंगलो आपले बनत आहे त्या ठिकाणी बनणार आहे. या बंगलोंपासून सारोळा रोड, सारोळा चौक, गरुड चौक आणि बाबळगाव चौक एकदम जवळ आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला असेच नवीन बनत असलेले खूप सुंदर आणि एकदम मनाला आकर्षित करणारे रो बंगलो विकत घ्यायचे आहेत त्यांनी या ठिकाणचे बंगलो लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका. या बंगलोंची राहिलेली संपूर्ण माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या प्रॉपर्टीचा पूर्ण पत्ता म्हणजेच बागारेड्डी कॉलनीची दुसरी कमान, सारोळा रोड, सारोळा चौकापासून सुद्धा एकदम जवळ, गरुड चौकातून राजीव गांधी चौकाकडे जो रिंग रोड जातो त्या रिंग रोडपासून सुद्धा एकदम जवळ लातूर या ठिकाणी ही property आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी property मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.